Mahabaleshwar Panchgani परिसरात कडक थंडीचे वातावरण निर्माण झाले असून या थंड हवेत वयोवृद्धांना शारीरिक त्रास जाणवू लागलेला आहे. धुक्याची चादरही पूर्वीपेक्षा अधिक दाट झालेली आहे. या बातमीचा आढावा घेतलेला आहे आमचे महाबळेश्वरचे प्रतिनिधी शान परवेज डांगे यांनी. मागील चार दिवसांपासून महाबळेश्वरमध्ये मुसळधार पावसाचा सतत प्रभाव असून मागील चोवीस तासात दोन पॉईंट दोनशे छत्तीस इंच पावसाची नोंद झालेली आहे. तर आज अखेर सहा हजार एकशे सात पॉईंट दहा मिलीमीटर म्हणजेच दोनशे चाळीस पॉईंट चारशे सदतीस इंच पावसाची नोंद झालेली आहे. त्यामुळे थंडीच्या प्रमाणात कमालीची वाढ झाली असून परिसरात दाट काळं धुकं पसरलेलं आहे. धुक्यामुळे दृश्यता खूपच कमी झालेली असून वाहन चालकांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे. महाबळेश्वरच्या हवामान विभागाने यावेळी थंडीची खबरदारी घेण्याचा सल्ला दिलेला आहे. थंडीच्या कडक वातावरणामुळे लहान बालकांना तसेच वयोवृद्ध नागरिकांना विशेषतः सांधेदुखी, सर्दी, खोकला यांच्यासारख्या समस्या वाढताना दिसत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.